नमस्कार, Anita's kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी आणि त्याचबरोबर नाश्त्यासाठी झटपट तयार होणारा, सकाळच्या घाई गडबडीमध्ये अधिक कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारा असा हेल्दी नाश्ता, त्याचबरोबर आपण टिफिनलासुद्धा हे देऊ शकतो. तर झटपट असा आपण हा पराठा बनवणार आहोत. बनवायलाही खूप सोपं आहे. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी हे दोन टोमॅटो घेतलेले आहेत. ते दोन टोमॅटो स्वच्छ असे अगोदरच आपण धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर असे अर्धे कट करून घ्यायचे आहेत आणि हे कट केल्याच्यानंतर तो देठाचा तो थोडासा पिवळसर भाग आहे तो सुद्धा मी कट करून घेतलेला आहे. आपल्याला घेताना हे लालसर असे टोमॅटो घ्यायचे आहेत आणि आता आपण हे खिसणीने खिसून घेणार आहोत किंवा मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. अगदी बारीक अशी आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे, परंतु खिसणीने खिसल्यामुळे याची जी साल आहे ती वेगळी होते, त्यामुळे मी हे खिसणीने खिसून घेतलेले आहेत. तर सर्व टोमॅटो जे आहेत ते आपल्याला अशाच पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता साल अगदी वेगळी होती, त्याला काहीसुद्धा राहत नाही, त्यामुळे मी खिसून घेतलेले आहेत. तर दोन्ही टोमॅटो आपण खिसून घेतलेले आहेत. आता हा जो तयार झालेला पल्प आहे तो आपण टोमॅटोचा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. याच्यामधील पाणीसुद्धा आपल्याला वेगळं काढायचं नाही, असंच ठेवायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा किसलेला लसूण, अर्धा चमचा आलं आणि दोन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, त्याचबरोबर कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये हळद पाव चमचा, एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. मुलांसाठी थोडंसं कमीच वापरायचं आहे. त्यानंतर धने पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. ओवा घेतला आहे अर्धा चमचा, हातावरती चोळून घालायचा आहे. त्याचबरोबर जिरं घेतलेलं आहे अर्धा चमचा आणि हे सर्व आपण चमच्याच्या सहाय्याने एकत्र करून घेऊयात. व्यवस्थित असं आपल्याला एकत्र करायचं आहे. आणि त्यानंतर एक बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण हे असंच मिक्स करून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे आणि त्यानंतर चमच्याने हे व्यवस्थित असं मिक्स केलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असं पीठ मळायचं आहे. घट्टसर असं मळायचं नाही जास्त, म्हणजे आपण चपाती बनवण्यासाठी ज्या पद्धतीने पीठ मळतो त्या पद्धतीने जर आपण भिजत ठेवणार असाल तर थोडं घट्ट मळलं तरी चालेल, म्हणजे नंतर छान असं भिजलं जातं आणि थोडंसं सैलसर होतं. तर आता पीठ हे मळून झालेलं आहे. त्यानंतर आपण याच्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि तेल घालून पुन्हा हलक्या हाताने हे मळून घेतलेलं आहे आणि दहा मिनिटांसाठी झाकून ठेवलं होतं. दहा मिनिटांनंतर आता छान हे पीठ भिजलेलं आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने आपण हे मळून घेणार आहोत आणि मळून झाल्याच्यानंतर आपल्याला याचा छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. लहान मुलांसाठी आपण हे बनवत असल्यामुळे अगदी लहान लहानच आपण बनवणार आहोत, खूप जास्त मोठे आपल्याला बनवायचे नाहीत. तर मीडियम अशी मीडियम साईजमध्ये लहानच आपण गोळा घेतलेला आहे. आता याच्यावरती आपण लाटण्यासाठी गव्हाचं पीठ घेऊया आणि गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याचप्रमाणे आपण हे लाटून घेणार आहोत. तर थोडेसे लाटून झाल्याच्यानंतर आपण याच्यावरती तेल लावूयात. तेल लावल्याच्यानंतर पुन्हा थोडंसं गव्हाचं पीठ याच्यावरती घालायचं आहे आणि त्यानंतर आपण ज्याप्रमाणे चार घडी चपाती करतो त्याप्रमाणेच आपल्याला हे दुमडून घ्यायचं आहे तेल लावून. पुन्हासुद्धा आपण याच्यावरती पीठ घातलेलं आहे आणि छान असा आपला हा उंडा जो आहे तो तयार झालेला आहे.
आता आपण लाटण्यासाठी पीठ घाल घालूयात. दोन्ही बाजूने याला पीठ लावून घेतलेलं आहे आणि छान असा आपण हा लाटून घेऊयात. जर मुलांना आवडत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने त्रिकोणीसुद्धा लाटू शकता, परंतु मी हा जो आहे तो गोलच लाटून घेणार आहे. मुलांना जर तेच तेच खाऊन कंटाळा येतो, असं वेगळं काहीतरी दिलं तरी मुलांना आवडतं, त्यामुळे तुम्ही हा त्रिकोणीसुद्धा लाटू शकता. तर मी हा गोल लाटून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण अगदी चपातीप्रमाणे पातळसर असा हा पराठा जो आहे तो लाटून घेतलेला आहे. अगदी पातळ असा मी लाटून घेतलेला आहे. आता छान असा आपला हा लाटून झालेला आहे. आपण भाजून घेऊया. तर तवासुद्धा तापण्यासाठी ठेवलेला होता, याच्यावरती थोडंसं अगोदर तेल घातलेलं आहे. तेल पसरवून घेऊया आणि त्यानंतर आपण लाटलेला हा जो पराठा आहे तो याच्यावरती घालायचा आहे. तो खालच्या बाजूने हलकासा भाजल्यानंतर आपण हा जो पराठा आहे तो पलटून घेतलेला आहे आणि हाय फ्लेमवरतीच आपण हा भाजून घेणार आहोत. अगदी छान असा आपल्याला दोन्ही बाजूने मस्त असा भाजून घ्यायचा आहे. तो भाजत आहे तोपर्यंत आपण दुसरासुद्धा पराठा लाटून घ्यायचा आहे. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी झटपट हा पराठा आहे तो तयार होतो आणि साधारणतः जे प्रमाण घेतले आहे त्याच्यामध्ये चार पराठे तयार होतात. म्हणजे मुलांना टिफिनलासुद्धा आपण देऊ शकतो आणि नाश्ता जर जास्त बनवायचा तर याचं डबल प्रमाण आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण तेल लावलेलं आहे दोन्ही बाजूने आणि छान असा हा पराठा भाजून घेतलेला आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता आतमध्ये लावण्यासाठी आणि वरतीसुद्धा, म्हणजे छान खुसखुशीत असा पराठा हा तयार होईल. तर हा छान असा भाजून झालेला काढून घेऊया आणि मी जाळीवरती ठेवलेला आहे जेणेकरून त्याला घाम येणार नाही आणि छान असे गारसुद्धा होतील, म्हणजे टिफिनमध्ये भरायला आपल्याला सोपं जातं. आता दुसरासुद्धा याच पद्धतीने आपण भाजून घेतलेला आहे. मस्त असे आपण पराठे जे आहेत ते सर्व याच पद्धतीने करून घेतलेले आहेत. छान असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी हेल्दी आहेत आणि तयार करायलाही कमीत कमी साहित्य आणि झटपटही तयार होतात. सकाळच्या गडबडीमध्ये अगदी पटकन आपण हे पराठे बनवू शकतो. तर सर्व पराठे मी जे आहेत ते याच पद्धतीने बनवून घेतलेले आहेत आणि अशा जाळीवर ठेवले होते जेणेकरून त्यांना घाम येतही नाहीत आणि छान असे थंडही होतात. आपल्या डब्यामध्ये भरायला सोपं जातं. मस्त असे आपले हे पराठे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. अगदी खायलासुद्धा लहान मुलांना खूप आवडतात. तुम्ही हे रोल करूनसुद्धा देऊ शकता. असेच खाल्ले तरीसुद्धा छान लागतात किंवा मग दह्यासोबत सॉससोबतसुद्धा देऊ शकता. तर पाहू शकता आतमध्ये सुद्धा छान असे तयार झालेले आहेत. अगदी मस्त असे सारण न बनवता अगदी झटपट हे पराठे तयार होतात. तर या ठिकाणी मी दही घेतलेले, त्याच्यावर थोडीशी चटणी घातलेली आहे आणि मस्त असे किंवा डब्यामध्ये द्यायचं असेल तर तुम्ही सॉससोबत हे देऊ शकता. तर मस्त असे झटपट तयार होणारे आणि हेल्दी असणारे हे पराठे आपले तयार आहेत. तर तुम्हाला आज बनवली ही रेसिपी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.